खरं तर तात्यारावांबद्दल बोलावं तितकं कमीच. किती आणि काय काय बोलावं हा देखील प्रश्नच आहे. कारण त्यांच्याबद्दल बोलायचं म्हणजे शब्द देखील अपुरे पडतात, नाही का? कितीतरी लेख, कविता, नाटक, अभिजात मराठी भाषेला त्यांनी दिलेली असंख्य मराठी शब्दांची देणगी, ज्वलंत हिंदुत्ववादाचं भाष्य असं कितीतरी साहित्य त्यांच्या नावावर आहे. हिंदुस्थानाच्या स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी दिलेला लढा अतुलनीय आहे. त्यांचं हे बलिदान हिंदुस्थान कदापि विसरणार नाही. अखंड हिंदुस्थानाच्या त्यांनी जागवलेला आशावाद आपल्यापैकी प्रत्येक देशवासियांच्या रोमारोमात कायम राहील आणि तो राहावा हीच सदिच्छा. तात्यारावांनीच तर म्हटलंय ना, परंतु सुंदर कळ्या पाकळ्या फुलती ही जगिया, सुकतातचि जगिया जरी ती, फुले गळत पाकळी पाकळी, सुंदर कळ्या पाकळ्या फुलती ही जगिया.
आ आ आ सुकतातचि जगिया जगिया, सुकतातचि जगिया जगिया, सुकतातचि जगिया जगिया, सुकतातचि जगिया. जरी की फुले गळत हा पाकळी पाकळी उमलत नात्या कलिका त्या, सुकतातचि जगिया जगिया, सुकतातचि जगिया. परंतु सुंदर कळ्या पाकळ्या फुलती ही जगिया. आ परंतु सुंदर कळ्या पाकळ्या फुलती ही जगिया. विसरना हे वैतागिया तुझिया, सुकतातचि जगिया जगिया, सुकतातचि जगिया जगिया, सुकतातचि जगिया, सुकतातचि जगिया, सुकतातचि जगिया.
तर रसिक हो, मी आपणासमोर आता सादर करणार आहे संतोष म्हैसाळकर लिखित एक कविता. धगधगता अंगार जयापुढे ज्वालामुखी नमला ते वीर सावरकर. मातृभूमीचा प्रचंड कळवळा जयापुढे भूमाताही नतमस्तक झाली ते सावरकर. प्रचंड मनोबल, शारीरिक यातना सहन केल्या जयापुढे जेलरही झुकला ते सावरकर. स्वातंत्र्यासाठी संसाराची राख रांगोळी केली जयापुढे इंग्रजही भयभीत झाला ते सावरकर. मर्सेलिनच्या समुद्रात उडी घेऊन ज्यांनी फ्रान्सचा तट गाठला ते वीर सावरकर. तर मित्र, Sadguru Creations सहयोग पंचम स्टुडिओज निर्मित मातीमधला वतनवारसा प्रस्तुत जयोस्तुते या कार्यक्रमाची सांगता आम्ही सुकतातचि जगी या भैरविनी करत आहोत. तेव्हा आम्ही सादर केलेल्या कलाकृतीला आवर्जून दाद द्या आणि आमचे यूट्यूब चॅनल सद्गुरू क्रिएशन्सला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद.